देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की मुंबईमधून मुस्लिमांच्या मतांमुळे shivsena निवडून आली. तर देवेंद्र फडणवीसला मला सांगायचं आहे, होय, या देशभक्त मुसलमानांनी, मुंबईच्या मुसलमानांनी आणि मराठी मुसलमानांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे उभा राहून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवलेला आहे, म्हणून मुंबईतली shivsena टिकून आहे. जे गुजराती आमच्या महाराष्ट्रात येऊन आमची मुंबई गुजरातच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न करणार होते, त्या लोकांची लायकी येथील देशभक्त मुसलमानांनी दाखवून दिलेली आहे. होय, आमची महाराष्ट्राची मुंबई आम्ही गुजरातला जाऊ देणार नाही, हा निश्चय मनात ठेवून या मुंबईतल्या मुसलमानांनी, महाराष्ट्रातल्या मुसलमानांनी एक दिलाने काम करून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कम उभा राहिले. त्याबद्दल तमाम महाराष्ट्रातील तमाम मुस्लिमांचे आम्ही जाहीर आभार मानतो. तुम्ही बाळासाहेब ठाकरेची shivsena आणि उद्धव साहेबांची shivsena वाचवली, त्याबद्दल या देशभक्त मुसलमानांचे आणि कट्टर शिवसैनिक असलेल्या मुसलमानांचे मी जाहीर आभार मानतो. देवेंद्र फडणवीस आणि त्या RSSच्या लोकांना असं वाटतंय की मुसलमान आणि हिंदू एक होऊ नये, पण हा त्यांचा जो डाव आहे तो येथील हिंदू आणि मुसलमानांनी हाणून पाडलेला आहे. अरे, मुसलमान सुद्धा या देशातील नागरिक आहेत, या महाराष्ट्रातील मराठी माणूस सुद्धा मुसलमान सुद्धा आहे, का त्यांना जगण्याचा अधिकार नाही? तुमच्या बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, शिवसेनेच्या बाजूने जो मुसलमान आज एकवटलेला आहे ते पाहून या भारतीय जनता पायाच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. आता त्यांना माहित आहे येणाऱ्या काळामध्ये पूर्ण मुसलमान हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कम उभा राहणार आहेत. त्यामुळं हे भारतीय जनता पार्टी घाबरलेली आहे. ज्या माणसाने आमचं शिवसेनेचं नाव, आमचा पक्ष एका गद्दाराला दिला, तेव्हापासून आम्ही मनात ठरवलेलं आहे की या भारतीय जनता पार्टीला आम्ही यांची अवकात दाखवणार, जागा दाखवणार. आज 43 वरून 17 वर आणून ठेवले फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी या भारतीय जनता पार्टीला. भले आम्ही कट्टर हिंदू आहोत, पण आम्ही मुसलमानांचा कधी तिरस्कार केला नाही. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मुसलमानांचा कधी तिरस्कार केला नाही. शाबीरभाई शेख हे 1995 साली त्यांना हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मंत्री दिलं. जर बाळासाहेब मुसलमानांच्या विरोधात असले असते तर शाबीरभाई शेख कधीच मंत्री झाले नसते. हिंदू आणि मुसलमान हा वाद आमच्यात कधीच नव्हता, तो वाद आणला या भारतीय जनता पार्टीने. आज तमाम मुसलमान आमच्या पाठीमागं उभा आहे, तमाम मराठी मुसलमान आमच्या पाठीमागे उभा आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. या भारतीय जनता पार्टीला जर जमीनदोस्त करायला असेल तर हिंदू मुसलमान हा वाद आता मिटला पाहिजे. आपण भाई भाई आहोत.